महायुती सरकारने एकदा निर्णय घेतला की सर्वांना समान निधीचं वाटप, तारटी असेल, बार्टी असेल, सारथी असेल, महाज्योती असेल, मग यातमध्ये भेदभाव कशाचा पाहिजे? जर ओबीसीच्या विद्यार्थ्यांना, PhDच्या विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्ती देताना बार्टी आणि सारथीला देऊन दिली, महाज्योतीची फाईल फायनान्समध्ये पडू नये, त्या पोरांनी काय केलं? आता जर वित्तमंत्री म्हणत असतील की माझी ती चूक झाली, म्हणजे तुमच्या सारथीला देताना चूक झाली असं म्हणाल आणि महाज्योतीला देताना मग पुन्हा एक चूक करा. परंतु या विद्यार्थ्यांना नोंदणी तारखेपासून, ज्या तारखेला यांची नोंदणी झाली त्या तारखेपासून त्यांना ते देण्याची आवश्यकता होती. पण दुर्दैवानं या ओबीसीच्या विद्यार्थ्यांच्याकडे, महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्याकडे सरकारचं दुर्लक्ष आहे आणि म्हणून वैतागून त्यांनीही पत्र लिहिलं आहे आणि मी पण पत्र माझं आता आज जाईल. आणि तुम्ही ओबीसीच्या संदर्भात तुमची सरकार म्हणून भूमिका काय आहे हे सांगा आम्हाला, की जर तुम्हाला अन्यायच करायचा असेल, एकीकडे 13,500 कोटीचं कर्ज वाटत आहे अण्णासाहेब पाटील महामंडळानं आणि इकडे मात्र ओबीसीच्या महामंडळाला 500 कोटी देत नाही. म्हणजे हे सगळं दिसत आहे. कोल्हापुरामध्ये 150 कोटीची इमारत बांधली, पुण्यात 5 स्टार हॉटेलसारखी इमारत बांधली सारथीची, आणि ओबीसीच्या त्या महाज्योतीच्या इमारतीचा पत्ता नाही. तर हे जे सगळं काही दिसतं आहे यातून ओबीसी विद्यार्थ्यांची भावना आहे की आमच्यावर अन्याय होतो आहे आणि समाजालाही वाटतं की आमच्यावर अन्याय होतो आहे. हे बरोबर नाही, हे मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजे अशी आमची.